तर
सर, या योजनाचा फायदा काय आहे जनतेकरिता?
या योजनेचा घरकुलधारकांसाठी फार मोठा फायदा आहे. महाराष्ट्र शासनाच्या योजनेनुसार 5 ब्रास रेती हे घरकुलधारकांना मोफत देण्यात येणार आहे आणि त्यासाठी घरकुलधारकांनी ट्रॅक्टर आणायचा, मजूर आणायचा आणि झिरो रॉयल्टीने आपण हे सगळं देत आहोत.
ही कोणाला मिळणार आहे सर रेती?
हे घरकुलधारकांना मिळणार आहे रेती. त्यांचा आपण आधार कार्ड घेतलेला आहे आणि मोबाईल नंबर घेतलेला आहे आणि लिस्ट आपल्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. सध्या हे कोतवालसुद्धा आहेत, ते सुद्धा या बाबतीमध्ये काम करत आहेत.
ही केव्हापर्यंत सुरू राहणार सर?
ही जर 9 जूनपर्यंत पावसाळ्याची सुरुवात 9 जूनला 10 जूनला होते, तर 9 जूनपर्यंत ही योजना आपली सुरू राहणार आहे.
आणखी काही सांगण्यासारखं सर या योजनेसंबंधाने?
तर सर्व घरकुल लाभार्थ्यांना मला आवाहन करायचं आहे की त्यांनी त्वरित आम्ही जे प्रस्थापित घाट दिलेले आहे तिथं यावं आणि लवकरात लवकर सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत वाटप सुरू आहे. त्या वेळेमध्ये त्यांनी वाटप करून घ्यावं आणि आपली रेती, हक्काची रेती घेऊन जावी.
घरकुल धारकांसाठी कोणती घाटं सुरू करतात?
आता घरकुलधारकांसाठी पळसगाव, विहीरगाव मरेगावचे सध्या आता सगळ्यात जास्त आहेत आणि आम्ही 4 घाट असे ॲडिशनल नरवा आहे तो सुद्धा आम्ही एक ॲडिशनल ठेवलेला आहे की समजा इकडे जर जास्त गर्दी झाली तर त्या घाटावरून सुद्धा आम्ही गेलेलो आहे.
विहीरगाव, आणि मरेगाव.
आपण आज सध्या भूगावच्या घाटाला आपण स्वतः भेट दिलेली आहे आणि आता हा पळसगावचा घाट आहे आणि त्यामध्ये आपलं आतापर्यंत 34, आज सकाळपासून 34 ट्रॅक्टर गेलेले आहेत आणि आज जवळपास 100 ट्रॅक्टरचं आपलं उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त या घाटातून जावं आणि लोकांनी आपलं घर, स्वप्नातलं घर बांधावं, हे आपल्या महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट पार पाडण्याच्या दृष्टीने आम्ही हे काम करत आहे.
पळसगावच्या.
ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.